नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत गृहप्रवेश स्पेशल मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. उखाणा नंबर 1. नाव घ्या नाव घ्या आग्रह करतात नणंदबाई. नाव घ्या नाव घ्या आग्रह करतात नणंदबाई. रावांचं नाव सदैव मणी, पण उखाणा काही सुचत नाही. आता तुम्ही आग्रह करतच आहात तर नाव घेते घाई घाई. राव आहे आजपासून माझे, ऐकताय ना सासूबाई. उखाणा नंबर 2. नाही नाही म्हणता म्हणता झालं आमचं लग्न. नाही नाही म्हणता म्हणता झालं आमचं लग्न. बघता बघता आमच्या प्रेमाला झाले 12 वर्ष पूर्ण. आज ठरला आमच्या लग्नाचा मुहूर्त. सगळ्यांना होती आमच्या लग्नाची आतुरता. तसेच ABCची लेक झाली आता XYZची सून. रावांचं नाव घेते गृहप्रवेश करून. उखाणा नंबर 3. आमच्या दोघांचा स्वभाव आहे कॉम्प्लिमेंटरी. आमच्या दोघांचा स्वभाव आहे कॉम्प्लिमेंटरी. रावांसोबत मला आता करू द्या ना घरात पटकन एंट्री. उखाणा नंबर 4. माणसं तीच बदलली नाती. माणसं तीच बदलली नाती, नाही बदलली माया. रावांच्या साथीने आता रचते सुखी संसाराचा पाया. उखाणा नंबर 5. माहेरी साठवले मायेचे मोती. रावांचं नाव घेऊन जोडते नवीन नाती. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.